नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news. Sangli one विभाग, SANGLI वनवृत्त, कोल्हापूर वनक्षेत्र, खानापूर VITA कार्यालय अंतर्गत राज्य कॅम्प योजनेअंतर्गत विट्यामध्ये उभारण्यात येणाऱ्या नवीन इमारतीचे व वनपरिक्षेत्र अधिकारी खानापूर VITA यांच्या निवासस्थानाचे भूमिपूजन खानापूर ATPADI मतदारसंघाचे आमदार सुहास बाबर व SANGLI वन विभागाचे उपवनसंरक्षक सागर गवते यांच्या हस्ते नुकतेच करण्यात आले. यावेळी बोलताना आमदार सुहास बाबर म्हणाले, वन विभागात कार्यरत अधिकारी व कर्मचाऱ्यांसाठी निवासस्थानाची मोठी गरज होती. आतापर्यंत ती सुव्यवस्थित उपलब्ध नव्हती. आता या नव्या निवासस्थानामुळे अधिकाऱ्यांना काम अधिक सोयीस्कर होईल. तसेच निवासस्थान जवळ असल्याने अधिकाऱ्यांना जनतेसाठी जास्त वेळ देखील देता येईल. उपवनसंरक्षक सागर गवते यांनी सांगितलं की वनक्षेत्रातील अधिकारी व कर्मचारी हे सतत वनसंरक्षण व वन संवर्धनासाठी कार्यरत असतात. त्यामुळे त्यांच्यासाठी राहण्याची व कामकाजाची सोय असणे अत्यंत आवश्यक आहे. यासाठी नव्याने उभारली जाणारी ही इमारत महत्त्वाची ठरणार आहे. या कार्यक्रमाला वनपरिक्षेत्र अधिकारी खानापूर VITA विलास पवळे, वनपरिमंडळ अधिकारी VITA फिरोज शिकलगार, वनपरिमंडळ अधिकारी खानापूर राजेंद्र पाटील, वनरक्षक VITA अशोक खापरकर, वनरक्षक साळशिंगे शशिकला पाटील, वनरक्षक लेंगरे दगडू क्षीरसागर, वनरक्षक पळशी अतुल कांबळे, वनरक्षक बलवडी प्रतिभा मंडले, वनरक्षक खानापूर शीतल मांगले, क्षेत्रीय वनकर्मचारी तसेच ज्येष्ठ नेते उत्तम चोथे, ज्येष्ठ नेते शिवाजीराव हरगुडे, कृष्णात गायकवाड, ॲडव्होकेट विनोद गोसावी, अमर शितोळे, श्रीधर जाधव, धीरज शिंदे, दिलीप किर्दत, विजय सपकाळ, बापूराव चव्हाण, अनिल हराळे, राजू जाधव, संजय लकडे, वैभव म्हेत्रे, मकरंद गायकवाड, किरण जाधव, विपुल शिंदे, सुजय गोसावी, हेमंत रोकडे, इजाज मुल्ला, राजू मुल्ला यांच्यासह स्थानिक मान्यवरांनी देखील सहभाग नोंदवला.
विट्यामध्ये अ, वनक्षेत्रपाल यांच्या क्वार्टरचा अ, भूमिपूजन कार्यक्रम आज इथं पार पडला. अ, वनाधिकारी कर्मचारी हे अ, वनामध्ये वनसंरक्षण संवर्धनाचं काम करत असतात. त्याच्यामुळं त्यांना व्यवस्थित राहणं, क्वार्टर्स असतील किंवा ऑफिस असतील, हे नितांत गरजेचं आहे. त्या अनुषंगाने आपण अ, राज्य योजना आणि कॅम्पा योजनेमधून आपण प्रस्ताव पाठवत असतो आणि अ, कॅम्पा आता हे जे क्वार्टर झालेले आहेत हे अ, कॅम्पामधून आपल्याला निधी प्राप्त झालेला होता मागच्या फायनान्शियल इयरमध्ये. त्या अनुषंगानं आपण ई निविदा राबवलेली होती आणि ई निविदा सँक्शन करून आपण वर्क परमिशन दिलेली आहे. त्या अनुषंगाने हे काम पुढं जाणार आहे. त्याच पद्धतीनं वनरक्षक असतील, वनपाल असतील, अ, वनक्षेत्रपाल असतील, यांच्या क्वार्टरचं सुद्धा आपण प्रस्ताव पाठवलेले आहेत. काही मंजूर झालेले आहेत, अ, काही कामं प्रगतीपथावर आहेत आणि काही आणखी प्रस्ताव आपण पाठवत आहोत. अ, त्यामुळे ह्याची नितांत आवश्यकता आहे आणि अ, मंजूर अ, मापदंडाप्रमाणे आपण पुढे जात आहे.
Ramesh Jadhav, seven star news, Vita.